CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव वैराट यांच्या नेतृत्वाखाली सर्व झोपडपट्टी वासियांनी आज वर्धापन दिन साजरा केलेला आहे. या वर्धापन दिनी बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. नक्की हा सोहळा कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी सुरक्षा दलाचा 29वा वर्धापन दिन शनिवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे साजरा करण्यात आला. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. वर्धापन दिनानिमित्त केक कट करून तसेच सर्व कार्यकर्त्यांना लाडू वाटप करून सर्वांचं तोंड गोड करण्यात आलं. यावेळी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव वैराट यांनी यावेळी आपल्या काही आठवणी सांगत हा लढा असाच पुढे चालू राहील असे सांगितलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी थोर विचारवंत साहित्यिक प्राध्यापक रतनलाल सोनग्रा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन श्रमिक कामगार नेते महेश शिंदे, जुन्या काँग्रेस फळीतील नेत्या श्रीमती विमल पाटील, जलसाताई वैराट, सावित्रीच्या लेकी फाउंडेशन अध्यक्ष मंजिरीताई घाडगे आदी उपस्थित होते. यावेळी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे राज्य संघटक दत्ता कांबळे व पदाधिकारी हरिभाऊ वाघमारे, मोहम्मद शेख, तानाजी पाथरकर, आबासाहेब चव्हाण, अरुणा तांगडे, सुनीता अडसूळ, दत्ता दादर, चंद्रकांत कांबळे, प्रतिभा गायकवाड, आबासाहेब शिंदे, सुरेखा भालेराव, गणेश लांडगे, वंदना पवार, सतीश कांबळे, संतोष बोतालजी, गोरोबा पवार, बापू शेंडगे, अर्चना वाघमारे, अर्चना खंडागळे, दीना शेखर, वैशाली अवघडे, प्राध्यापक सुरेश धिवार, भीमा पाटोळे, संतोष सोनवणे, प्रदीप पवार, संजय बंडे तसेच झोपडपट्टी सुरक्षा दलाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील भिसे यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देऊन करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रयतेच्या चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीला धरून या महाराष्ट्रातील वंचित उपेक्षित असलेल्या झोपडपट्टीवासियांसाठी 7 जून 1995 रोजी झोपडपट्टी सुरक्षा दलाची स्थापना झाली आणि आज तिचा 29वा वर्धापन दिन साजरा करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय आनंद होतो. वयाची 35 वर्ष मी चळवळीसाठी घातले. यामध्ये सर्व झोपडपट्टीवासियांना हक्काचं घर देण्याच्या दृष्टिकोनातून आणि शहरातून झोपडपट्टी मुक्त झाली पाहिजे या उद्देशाने झोपडपट्टी सुरक्षा दलाचा जन्म झाला. आणि हा हा म्हणता शहरी व ग्रामीण झोपडपट्टीच्या प्रश्नासाठी ही लढाई आमची 29 वर्षे झालेली आहे. यातील बऱ्याचशे प्रश्न हे शासनाकडून संघर्ष केल्याशिवाय आम्हाला काही मिळालेले नाही आणि ही संघर्ष हीच आमची भूमिका बाबासाहेबांच्या मंत्राप्रमाणे ही चालू राहणार. आणि भावी या चळवळीच्यामध्ये राजकीय स्तरावर देखील आम्ही या चळवळीचा विचार करून या ठिकाणी शासकीय योजनेमध्ये झोपडपट्टीवासियांच्यासाठी हिताची चळवळ, हिताचा शासन निर्णय झाला पाहिजे, यासाठी हा आमचा संघर्षाचा लढा चालू ठेवणार आहोत.
आज झोपडपट्टी सुरक्षा दलाचा 29वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि त्याला एक आगळं वेगळं महत्त्व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानामध्ये हा वर्धापन दिन साजरा होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साक्ष ठेवून हा वर्धापन या ठिकाणी साजरा होतोय. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष भगवान वैराट आणि रतनलाल सानुगरा यांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे सर्व मान्यवर कार्यकर्ते या वर्धापन दिनाला उपस्थित आहेत. सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतो. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची धारा घेऊन चालणारे नेतृत्व म्हणून भगवान वैराट यांच्याकडे आपण सर्वजण पाहतो आणि पुणे नव्हे तर महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम अनेक वर्षे भगवान वैराट झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून करतायत. त्यांना खरं तर झोपडपट्टीवासियांच्या तर शुभेच्छा असतीलच, परंतु देशातल्या सर्वच मान्यवरांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. खरं तर हे रंजल्या गांजल्यांची सेवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला करायला सांगितली, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आम्हाला करायला सांगितली. ज्या रस्त्याने बाबासाहेब गेले त्या रस्त्याने अण्णाभाऊंना सुद्धा बाबासाहेबांनी येण्याची विनंती केली. म्हणून बाबासाहेब म्हणाले की अण्णा उशीर झालेला नाही, जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. हे आपल्या वाणीमधून लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांनी आपल्या धमडीच्यावर थाप टाकून हलकीवर लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या विचाराचं खऱ्या अर्थाने नेतृत्व म्हणून भगवान वैराटांकडे आपण पाहतो. अनेक गोरगरिबांच्या प्रश्नावर तोडगा काढून त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र एकत्र करून ते काम करतायत. त्यांच्या पाठीशी त्या पद्धतीची ताकद उभी करणं हे सर्वसामान्य कार्यकर्त्याची आज गरज आहे. आणि म्हणून वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी आज शपथ घेतलेली आहे की असं नेतृत्व जर सत्तेमध्ये गेलं तर पुढं या झोपडपट्टीतलं पक्क घर झाल्याशिवाय राहणार नाही, असा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी आला आणि तो विचार त्यांनी भगवान वैराटांच्या रूपाने त्या ठिकाणी व्यक्त केला आणि त्यांनी खूनगाठ बांधली, कंबर कसून कामाला लागू आणि भगवान वैराटांसारखा नेतृत्व सत्तेमध्ये पाठवू. आज या ठिकाणी अनेक जणांनी शपथी घेतलेल्या आहेत. या ठिकाणी महिला आहेत, युवक आहेत, युवती आहेत, माझ्यासारखे कार्यकर्ते आहेत, माझ्यासारखे इतर पक्षामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये भगवान वैराटांच्या बरोबर अनेक वर्षे मी काम करतोय. भगवान वैराट आणि मी माझी सुरुवात दलित पॅन्थरपासून गेली 40-42 वर्षापासून मी भगवान वैराटांना पाहतो. त्यांची तीच चालाकी, तीच तडफड, तीच मनामध्ये एक तळमळ असते की माझ्या झोपडपट्टीतला माझा कामगार असेल, माझा शेतकरी असेल, माझा कष्टकरी असेल, माझी मोलकरीण महिला असेल, तिला न्याय मिळाला पाहिजे, तिला तिचं स्वतःचं घर मिळालं पाहिजे, तिच्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, तिला आरोग्य मिळालं पाहिजे, तिला शिक्षण मिळालं पाहिजे. यासाठी काम करणारं नेतृत्व म्हणून आज भगवान वैराट नावारूपाला आलेला आहे. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि या वर्धापन दिनाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊ. जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. आणि खरं तर ह्या वर्धापन दिन असाच वर्षानुवर्षी साजरा हो आणि वर्षानुवर्षी याच्यामध्ये वाढ हो अशी बुद्धाचरणी प्रार्थना करतो.
बाबासाहेबांचे कार्यकर्ते कसे असतात त्याच्यापैकी एक कार्यकर्ता आपल्यासमोर आला आहे आणि त्यांनी सांगितलं की 29 वर्ष काम केलेलं आहे. खरोखर 29 वर्ष कसे जातात हे कळत नाही. आपल्याला आश्चर्य वाटेल की पण माणसाची एकजूट एकाच गोष्टीवर होऊ शकते. मी उल्हासनगरला होतो, मला राहायला घर नव्हतं. मी एका झोपडपट्टीत राहिलो, एका झोपडीत राहिलो, कारण मोलकरणीनं आम्हाला झोपडी दिली, दुसरी कोणी घर दिलं नाही. आणि मी तर कबीराचा विचार लोकांना सांगत असे की कबीर क्या कहता है की कबीरा खडा बाजार में लिए लुकाठी हाथ, जो घर फूके अपना चलो हमारे साथ. जो घराला आग लावतो आणि चला चळवळीत सामील होतो तो माझ्याबरोबर यावा असं मी म्हणत असे. पण मलाही झोपडीत राहावं लागलं. आणि मग मी गमतीने एकदा म्हणालो की मला कबीराने झोपडं दिलं. कबीराने इतरांना आग लावायला सांगितली, पण मला कबीरामुळे झोपडं मिळालं. तर मोठं चळवळ झाली उल्हासनगरला. आणि आश्चर्य वाटेल की सगळ्या विचारांचे, मतांचे, जातींचे सगळे लोक आले. समोर मी पाहिलं, याला विचारलं, तो म्हणला मी RSSचा आहे, तो म्हणला मी कम्युनिस्टमधला आहे, तो म्हणला मी काँग्रेसचा आहे, तो म्हणला अमुक जातीचा आहे, तो म्हणला सिंधू. याचं कारण असं, इतक्या झोपडपट्ट्या उल्हासनगरमध्ये होत्या, त्या झोपडपट्ट्या पाडण्याचा आदेश आला होता आणि लाखो लोक जमा झाले आणि त्या सभा झाल्या, त्या मी पाहिलेल्या आहेत. तर माणसाच्या डोक्यावरती घर असणं, छप्पर असणं हे फार महत्त्वाचं आहे. एक फार महत्त्वाची घटना आहे, लक्षात ठेवा. काही विचार फार वेगळे असतात. आपण काय म्हणतो की काय करायचं ते बाहेर, आमच्या घरात आणायचं नाही. काही तुमचं लफडं असेल तर बाहेर, इथं नाही आणायचं. हे का म्हणतो? कारण घर नावाची एक पवित्र गोष्ट असते, घर नावाची एक वस्तू असते आणि ते घर फार पवित्र असतं. दुसरा विचार फार वेगळा आहे, तो विचार मी तुम्हाला सांगत नाही. याचं कारण असं आहे की आपलं घर, आपली सुरक्षा आपणच ठेवली पाहिजे आणि जो या घराला ठेवण्यासाठी मदत करतो तो कार्यकर्ता जगला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे, मोठा राहिला पाहिजे, त्याचा सन्मान झाला पाहिजे आणि त्याच्यावरती लोकांनी गौरवाचा वर्षाव केला पाहिजे.
माननीय भगवानराव वैराटांना मी सांगू इच्छितो की तुम्ही यापुढे एक संग्राम मेळावा घ्या. त्या मेळाव्याचं नाव ठेवा की संग्राम आता आमचा सुरू झालेला आहे, की ज्याच्या घरावरती छप्पर आहे आणि ते शिल्लक राहिलं पाहिजे, सुरक्षित राहिलं पाहिजे आणि त्यांना चांगलं घर मिळालं पाहिजे. आपले पंतप्रधान म्हणतात की घर होगा, उसमें छप्पर होगा, उसमें नल होगा, नल में जल होगा. पण ते प्रत्यक्षात घर होगा तो उसको हम निकालेंगे, उस पर हमला करेंगे, उस पर जेसीबी भेजेंगे, उस पर बुलडोजर भेजेंगे, असं काही चालत नाही. त्यामुळे घर ही नावाची वस्तू, छप्पर हे फार पवित्र आहे आणि ते प्रत्येक माणसाच्या डोक्यावर असलंच पाहिजे. त्याच्यासाठी लढा देणारा हा क्रांतियोद्धा आहे. आणि या क्रांतियोद्ध्यांनी आता क्रांती संग्रामाचा मेळावा घ्यावा. लाखो काय 2 लाख 4 लाख लोक येतील, लोकांची गणती राहणार नाही. याचं कारण आहे झोपडीची छप्परची सगळ्यांना अवस्था आहे. लोक म्हणतात की भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता, ये भगवान देता है तो सबके घर पर छप्पर देता है, एवढंच महत्त्वाचं आहे. वो फाड़ता नहीं, वो देता है ताकि आप वहाँ पे ठीक से, सुकून से, शांति से, मोहब्बत से रह सके. धन्यवाद.
7 जून 1995ला साहेबांनी, भगवानराव वैराट माझे बालमित्र, वर्गमित्र यांनी जे झोपडपट्टी सुरक्षा दलाचं रोपटं लावलं होतं, आज त्या रोपट्याचं वटवृक्ष झालेलं आहे आणि आज आपण 29व्या वर्षामध्ये या ठिकाणी पदार्पण करतोय, म्हणजे 30 वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. गेले 30 वर्ष, 29 वर्ष हा संघर्ष या ठिकाणी झोपडपट्टी सुरक्षा दलाचा चालू आहे आणि तो सतत वंचित जे पीडित जे आहेत आमचे झोपडपट्टी बांधव, त्या बांधवांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम मी आणि आमचे सगळे सवंगडी आणि माननीय भगवानरावजी वैराट या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. आज आपण 29 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 29 वर्षामध्ये आज आम्ही प्रत्येकाला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. शासन असेल, प्रशासन असेल आणि शासनाच्या दरबारी या ठिकाणी हा प्रयत्न आज तागायत आम्ही चालू ठेवलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा हा प्रयत्न असा चालू राहील आणि झोपडपट्टीवासियांना आम्ही न्याय देण्याचं काम या ठिकाणी सतत करत आहोत आणि करणार आहोत.
नमस्कार, मी सुनील भिसे, जनसंपर्क प्रमुख, झोपडपट्टी सुरक्षा दल. गेल्या 29 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक छोटंसं रोपटं आदरणीय भगवानरावजी वैराट साहेब यांनी लावलं आणि आज त्या वटवृक्षाचं रूपांतर झालेलं आहे. गेली 29 वर्ष सातत्याने ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता गोरगरीब शोषित वंचित समाजासाठी सातत्याने सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत कार्यरत असणारे भगवानराव वैराट यांनी या महाराष्ट्रामध्ये एक झोपडपट्टीचा ब्रँड निर्माण केला. गेल्या 29 वर्षामध्ये 28,000 लोकांना झोपडपट्टीच्या पक्क्या घरामध्ये रूपांतर करण्याचं काम आदरणीय नेते भगवानरावजी वैराट साहेब यांनी केलेले आहे. इथून पुढच्या काळामध्ये आमचा असा मानस आहे की झोपडपट्टीच्या माध्यमातून एक मोठा राजकीय पक्ष स्थापन करायचा आणि त्याचं रूपांतर या गोरगरीब शोषित वंचित लोकांना न्याय मिळवून देण्याचं असा आमचा मानस आहे.
मी प्रथम हे सांगेल की वैराट साहेब आणि मी विठ्ठलराव घाटगे यांच्या वेळेपासून एकत्र होतो, काम करीत होतो. साहेबांचं काम अतिशय उत्कृष्ट होतं आणि एक त्यांच्यामध्ये उमेद आहे की सगळ्यात खालचा वर्ग, गरीब वर्ग, रंजले गांजले त्याशी जो म्हणे आपुले तिथेच साधू ओळखावं, तसं साहेबांचं वृत्ती आहे. आणि त्यामुळं प्रत्येक घरागणित आज भगवान भाऊंचं नाव आहे. भगवान भाऊंना जवळून ओळखणारी माणसं आहेत. आणि हे काम असं आहे की हे काम केल्यानंतर जसं म्हणतात भगवंत त्यांच्या पाठीशी, तसं देव त्यांच्या पाठीशी उभा राहील आणि त्यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट असं होईल. आणि ही आशा आहे मला पण का ते नक्की याच्यातूनच फार मोठे होतील.
मी झोपडपट्टी सुरक्षा दलाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष हरिभाऊ वाघमारे बोलतोय. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवानराव वैराट साहेबांनी 7 जून 1995 रोजी झोपडपट्टी सुरक्षा दलाची स्थापना केली आणि आज त्या स्थापनेला 29 वर्ष पूर्ण झाली. त्या 29 वर्षाच्या कालावधीमध्ये भरपूर आम्ही झोपडपट्टीवासियांना मदत केली, झोपडपट्टीवासियांचं आम्ही सर्व प्रश्न सोडवले. परंतु एक गोष्ट मला ह्या ठिकाणी नमूद करायची की ज्या ज्या वेळेला आम्ही मोर्चे आंदोलनं करतो त्या त्या वेळेला मोर्चे आंदोलनाचं निवेदन दिल्यानंतर त्याचा पाठपुरावा होऊन वैराट साहेबाच्या सांगण्यावरून, वैराट साहेबाच्या मागणीवरून, वैराट साहेबाच्या आणि लिहिलेल्या पत्राच्या आदेशावरून तिथं सरकारी आदेश निघतो. परंतु त्या सरकारी आदेशामध्ये माझी एक मागणी आहे की ही मागणी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवानराव वैराट यांच्यामुळे झालेली आहे अशा प्रकारची नोंद त्या पत्रामध्ये असली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या काही दिवसाच्या लोकांना हे जाणवल, लक्षात राहील. एवढंच मला या ठिकाणी नमूद करायचं. झोपडपट्टीच्या वर्धापन दिनानिमित्त येणाऱ्या जे काय आम्ही मोठे मोठे आंदोलन करणार त्या फार मोठ्या प्रमाणात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
मी सुनीता अडसुळे, झोपडपट्टी सुरक्षा दलाची राज्य संघटक. मी गेली 20 वर्ष या संघटनेमध्ये पदावर काम करत आहे. संघटनेमध्ये साहेबांच्या आदेशानुसार झोपडपट्टीतील तळागाळातल्या अनेक महिला वर्गांना, अनेक लोकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि यापुढं महाराष्ट्रभर संघटना चळवळ आम्ही केलेली आहे, पण ह्याच्या पुढं आम्ही राज्यभर झोपडपट्टी सुरक्षा दल नेणार आहोत आणि जोमाने काम करून गोरगरीब दलितांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत, अशी मी या ठिकाणी ग्वाही देते. आणि पुन्हा एकदा 29 वर्षात पदार्पण होत असलेल्या झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या सर्व सैनिकांना खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम, जय झोपडपट्टी सुरक्षा दल.
निश्चितच आज महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे सर्व महाराष्ट्रातले पदाधिकारी उपस्थित आहे आणि अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आज खऱ्या अर्थानं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्धार केला आणि वैराट साहेबांकडे एक मागणी मागितली की येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर एक लाखाचा मोर्चा मुंबई दरबारी आम्ही नेणार आहोत. अनेक झोपडपट्ट्यांचे प्रश्न असतील आणि फेरीवाल्यांचे, पथारीवाल्यांचे प्रश्न असतील, त्याला न्याय देण्याकरता लाखोंचा मोर्चा या पुणे शहरामध्ये आम्ही उपस्थित करणार आहोत, या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो.
जय भीम, जय लहुजी. महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचा आज वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आनंदाचा क्षण आहे, कारण झोपडपट्टी धारकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम भगवान वैराटांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर, संबंध देशभर जसं जसं साहेबांचा आम्हाला आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही त्याचं काम करतो. आणि साहेबांच्या आदेशानुसार सर्व झोपडपट्टी धारकांना, पथारीधारकांना तसं पाहिलं तर आज मुंबई प्रदेश आणि आदरणीय नेते भगवानराव वैराट साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबईसारख्या, नवी मुंबई असेल, मुंबई असेल किंवा इकडं महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पथारी सुरक्षा दलाचा न्याय देण्यासाठी, इथल्या लोकांना अन्याय दूर करण्यासाठी आम्ही लवकरच मुंबईला मंत्रालयावरती एक मोठा बेधडक मोर्चा वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय प्रदेशाध्यक्ष आबासाहेब शिंदे, मी स्वतः राज्य संघटक लहू गायकवाड व इतर माझे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाने एक विराट मोर्चा आम्ही मंत्रालयावरती काढणार आहे. कारण पथारी सुरक्षा दलाच्या माध्यमातून असणाऱ्या सर्व रस्त्यावरील आमच्या झोपड्या असतील किंवा आमची दुकानं असतील यांना शासनाचा कुठल्याच प्रकारचा अधिक किंवा कुठल्याही प्रकारचा आम्हाला अभय मिळत नाही, तर ते मिळण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. वर्धापन दिनाच्या निमित्ताने एवढंच सांगतो व सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय लहुजी.
आज झोपडपट्टी सुरक्षा दलाचा 29वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त सर्व क्रांतिकारी लढाऊ कार्यकर्त्यांना, महिलांना शुभेच्छा. तसेच येणाऱ्या काळात गोरगरीब जनतेचे झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या जेवढेही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव आहे यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध व त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी भविष्यकाळात आणि या येणाऱ्या उद्याच्या काळात आम्ही लाखोच्या संख्येने मोर्चा काढून मेळावा घेणार आहे आणि गोरगरिबांना न्याय देण्याचं काम या सरकारना भांडणार आहे. कोण देत नाही ते घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी क्रांतिकारक झोपडपट्टी सुरक्षा दलाची प्रत्येक जण लढाऊ कार्यकर्ता आहे आणि जिद्दीला पेटला ते घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी झोपडपट्टीमध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत आणि आता जागृत झालेले आहे. कारण आमचा हक्क म्हणजे हक्क मिळवण्यात संघर्ष करणार आहे.
महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी प्रेरित होऊन आज सर्व तळागाळातील लोकांना सामोरे, तळागाळातील लोकांच्या विचारांना आणि प्रश्नांना जर सामोरे घेऊन जात असतील तर आपले एकमेव आमचे लोकनेते जे भगवानराव वैराट साहेब आहेत. आज भगवानराव वैराट साहेबांनी 29 वर्षापूर्वी लावलेलं जे छोटंसं रोपटं होतं, त्या रोपट्याचं आज 29व्या वर्षानंतर त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्याचं आपणास दिसून येते. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एकही थेंब न सांडता जी क्रांती केली होती फक्त पेनाच्या एका टोकावरती, त्याच पद्धतीने त्याच बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन आपले भगवानराव वैराट साहेब हे क्रांती करतात आणि गोरगरिबांना न्याय मिळवून देतात. त्यामुळे आम्ही वैराट साहेबांच्या या कार्याला नतमस्तक होऊन सलाम देतो. धन्यवाद.
Hello everybody. Today being an auspicious day of 29th year of Jhopardpatti Suraksha Dal, that is slum security, and Mr. Bhagwan Rao Vairat, who is the head of this association. I would like to appreciate his work, and this work has been worldwide. His work has been scattered everywhere. He is a person that he gives a slum, a person who lives in slum, a person who is really needy and helpless and who doesn't have shelter. Mr. Bhagwanrao Vairat is a person that who gives shelter to the poor. He is not into any politics, but he is a person who helps the needy and helps the helpless. And me being a person of Jhopardpatti Suraksha Dal, a person who is working for him, has this taking this oath today that we will give slum to the people who are really in needy. And this is not in the Maharashtra, but this is in overall India. We are going to do this work. And this is what the oath we are going to take, and this is what we are going to spread out. And this is not for the helpless and the needy. Any kind of work which comes to us, we will definitely take care of it, and we will definitely go for it. Thank you so much. Thanks.
झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवानरावजी वैराट साहेब, आज आपल्या ह्या संघटनेला 29 वर्ष पूर्ण झाली. कित्येक जण आले, कित्येक जण गेले, संघटनेत मात्र कामं आहेत तसे चालू आहेत आणि सर्वांचे कामं आज झोपडपट्टी सुरक्षा दलामध्ये खऱ्या अर्थाने जर कामं होत असेल तर झोपडपट्टी सुरक्षा दलामध्येच होतात. इतर संघटनेत आपण बघतो पक्ष पक्ष हे काही कामं करत नाहीत. जसे साहेब हे गोरगरिबांच्या प्रश्नावरती लढत असतात तशा पद्धतीने इतर कुठलाही पक्ष लढत नाही. म्हणून आमच्या ह्या झोपडपट्टी सुरक्षा दलाला वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथमतः मी वंदन करते आणि वंदन करून आज या ठिकाणी जमलेला हा जो बाबासाहेबांच्या उद्यानामध्ये आपल्याला गोरगरिबांचा मेळावा दिसत आहे. त्याच्या पाठीमागचे कारण म्हणजे झोपडपट्टी सुरक्षा दल. झोपडपट्टी सुरक्षा दलाचा आज 29वा वर्धापन दिन आपण या ठिकाणी सर्व एकजुटीने या ठिकाणी साजरा करत आहोत. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक माननीय भगवानरावजी वैराट आणि त्यांचे कार्यकर्ते, तळागाळातील कार्यकर्ते, झोपडपट्टीतील रस्त्यावरचे फुटपाथावरचे कार्यकर्ते या सर्वांनी ही संघटना मजबूत केलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक बेघर लोकांना निवारा मिळाला आहे या ठिकाणी. आणि या निवारा मिळत असताना आपण बघतो की राजकीय पक्ष हे फक्त मतापुरते झोपडीमध्ये येतात, पाया पडतात, झोपडीत वाकून येतात, निवडून गेल्यानंतर परत मागे वळून बघत नाही. पण आमचा नेता आणि आम्ही सर्व झोपडपट्टी सुरक्षा दलाचे आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे हे सर्व जे लोक आहोत, तर हजारो हजारो लाखो घरांना या ठिकाणी भगवानराव वैराटांच्या झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून निवारा मिळाला आहे, न्याय मिळालेला आहे. त्यांच्या जिभेवर सरकारी सर्व नियम असे आपल्याला नाचताना दिसतात, तेव्हा समोरचा अधिकारी हा त्या ठिकाणी गर्भगळीत होतो आणि प्रश्नाला न्याय मिळतो. आणि अन्यायाच्या विरुद्ध आम्हाला लढण्याची या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार, सावित्रीबाई फुलेंचे विचार, महात्मा फुलेंचे विचार या ठिकाणी आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या विचारांना घेऊन झोपडपट्टी सुरक्षा दल पुढे जाणार आहे. त्यांची रणनीती एक पक्ष, राजकीय पक्ष स्थापन करून ह्या समाजातील तळागाळातील लोकांना राजकीय न्याय देण्याचा देखील या ठिकाणी पुढच्या भविष्य काळामध्ये प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत.